सगळ्यांना हॅलो, शुभ सकाळ सगळ्यांना.
थांब.
तर आज आमचा मालवणमध्ये तिसरा दिवस आहे.
आणि आता आपण जातो कुठे?
आज आम्ही जातोय भराडी देवी, कुणकेश्वर मंदिर, म्हणजे जेवढे मंदिर आहेत तेवढे आम्ही बघणार आहोत.
भराडी देवी.
आणि आज पण जसं रोजची सकाळ होते तशीच आजची पण आहे. छान वाटतंय खूप. सकाळी सकाळी नारळ पाणी पिणार आहोत आम्ही. खूप रिलॅक्स वाटतंय. आणि आम्ही असे 3 नाईट्स 4 डेज अशी आम्ही पिकनिक काढलेली. इकडे बघा, सकाळ सकाळी लोक मच्छी मारायचं ते, म्हणजे मच्छी तुम्हाला मी दाखवेनच ब्लॉगमध्ये, पण काल दाखवलीच असेल. लोक अशा आणतात आणि ताजी मच्छी इकडे खायला मिळते. कुठेही जा, कोणत्याही हॉटेलमध्ये जा, ताजी मच्छी खायला मिळते इकडे. आम्ही आता निघालोय. कुठे निघालोय? जायचंय
आपण तर चाललोय भराडी देवीला.
आणि कुणकेश्वर मंदिर.
हा, कुणकेश्वर.
सो निघालोय मस्त.
काय खाणार श्रिया?
काहीतरी वेगळं, कारण मिसळपाव आणि अंडा पाव खाऊन वैताग आला आता. बघू इथे काहीतरी वेगळं.
अरे इकडे आहे, इकडे आहे बांगडा थाळी, शाकाहारी थाळी.
हा, इकडे थाळी खूप स्पेशल आहे, सगळ्या हॉटेलमध्ये थाळी असते.
इकडे तिसऱ्या आहे. पकड माझी काढ ना.
मालवणचे घावणे आणि चटणी. टेस्ट कशी आहे?
हॅलो, कोण?
आज कट आहे फक्त.
मला आंब्याला मोहर बघा किती आलंय, बापरे.
आता कुठे आलो?
आता आम्ही आलोय भराडी देवीला. इथे कधी 22 फेब्रुवारीला जत्रा असते, तर त्याची तयारी त्या लोकांची आतापासून चालू आहे.
अंगणवाडी,
तर बघूया आपण आतमध्ये मंदिरामध्ये जाऊन.
इथलं जागृत देवस्थान आहे ना.
बोल.
हे अंगणवाडीचं मंदिर आहे, देवी भराडी मंदिर. आतमध्ये व्हिडिओ आणि फोटो काढायला अलाउड नाही आणि आपण पण ते सपोर्ट केला पाहिजे त्यासाठी, कारण सगळेच फोटो व्हिडिओ काढत बसले.
मंदिराचा स्ट्रक्चर आहे.
त्याचे सगळ्यांना प्राण्यांना हात लावताना सगळ्याच व्हिडिओ त्याच्या. का त्रास देतोयस तिला? हे बघा, दुकानामध्ये येते आतमध्ये हॉटेलमध्ये आणि आम्ही पितोय कोकम सरबत.
कुठं आलो?
आता पोचलोय कुणकेश्वर मंदिरच्या इकडेच आणि इकडे मागे गार्डन पण आहे. तिथे ते काय काहीतरी ऍक्टिव्हिटीज आहे, तिथे गेल्यावर दाखवू तुम्हाला. मला आता एकदा क्लिक नाही होत आहे. तर आता आम्ही ओटी वगैरे घेतो इथे.
झिप झिप.
आहे ना काका?
होय, 50.
वा, मस्त आहे ना.
सफेद फुलं देतो. शंकराचं मंदिर आहे.
हा, वरती आल्यावर देऊच ना आता मग. छान आहे मंदिर. बाहेरून तर खूप छान आहे. इथे गणपतीचं मंदिर आहे.
फोटो काढू.
Thank you, thank you.
Riya, आज काय खाशील?
आज काय खाशील? रेडीमेड शेवपुरी दिल्याने आज काय खाशील म्हणतोय.
आता आम्ही आलो देवगड बीचवर. इथे झाडं बघा, कसले सुंदर वाटतात. मालवणला मोस्ट ऑफ बीचच आहेत, भरपूर बीच आहेत फिरण्यासारखे आणि खूप स्वच्छ पण आहेत. आता सनसेट पण होणारच आहे थोड्याच वेळात. आता आम्ही आलोय देवगड बीचला. तिकडे हे बघा पवन चक्की वगैरे आहे, तेच बघायला जातोय वरती.
वरती झिपलाईन गेलं की
आणि वरती झिपलाईनच पण आहे, बघू जमलं तर करू.
आलं तर दाखवा ना.
हे बघा तुम्हाला दाखवते जमलं.
आवाज बघ.
हा ना, आवाज आवाज बघ कसा येतोय. हे बघा इथे दाखवा.
कसं आहे?
200 रुपये.
बापरे, खूपच महाग आहे हो.
हे
280.
दाखवा ना जरा.
हे काय चालतं का असं?
नाही, सोपीस.
शोपीस आहे.
हे मगर आहे, हे मगर आहे रे.
आणि हे होडी. आणि हे कसे?
120 रुपये.
देवगड आलोय, छान मस्त सजवलंय. पवन चक्की चांगलं मेंटेन करून ठेवलंय.
बघूया इकडची गावची जत्रा पण कशी असते. लकीली आम्हाला जत्रा पण बघायला भेटली आहे. यांचं काय, मी सकाळीच तुम्हाला सकाळी सांगितलेलं दही काळा काहीतरी असतो, तर ते आहे.
दही काला आहे, दही काला.
आपल्या इकडे जत्रा असते तसंच आहे नॉर्मल. पण बघूया पुढे पुढे जाऊन काय दिसतंय काय नाही वगैरे. तर पूर्ण व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.